नाही. खूप शिवपाठ पाठ केला, सहा शास्त्र अठरा ग्रंथ पाठ केला, शिवपाठच पाठ केला नाही. मिळेल का हो? मिळणार नाही. तुम्हा विना देवराया. खूपच यात्रा केली, इकडं तिकडं सैरा वैरा हिंडला, रोडाला या गावला त्या गावला गेला, पण पायानं पदयात्रा झाली नाही. तुम्हा विना देवराया. आयुष्यभर शील केला, अंतकाळी व्यर्थ केला. खूप काही कष्ट केलं पण व्यर्थ गेलं का? जन्मभरी सावधाना, अंतकाळी पडे विस्मरणा, केले कष्ट व्यर्थ जाना, झाले त्याचे की. डोळे गेले सगळे वाचून वाचून, शिवपाठच उघडला नाही, परमरहस्य ग्रंथ बाजूला सोडला, नको ते मोबाईल दिवसभर वाचित बसला. काय उपयोग आहे? नाही ना. म्हणून महादेव प्रभू म्हणतात, जन्माला आला वाया गेला, नुसतंच वाया गेला नाही, नाही शोधिले सारा.
नाही शोधिले सारा सारा, नाही शोधिले सारा सारा, नाही शोधिले सारा सारा, नाही शोधिले सारा सारा.
टाळ्या वाजवा जोरात. बघा, संतांचे प्रमाण हे एक आपल्याला जीवनाला आकार आहे. मुळातच शिव हा निराकार आहे. ते निराकार आकाराला येतो आणि आकार आल्यानंतर आपल्याला उपदेश करतो की बाबा निराकार जी आकार आला आणि या जड जीव तारावया गुरु रूप झाला. गुरुच्या माध्यमातून, संतांच्या माध्यमातून तुम्हाला उपदेश करतात की बाबा नाही शोधिले सारा सारण मग कैसा परोपकार. जन्म मिळाला पण कळाला नाही. शोधाची आपण खूप काही शोध घेतलो पण स्वतःसाठी काय करावं याचा शोध बाजूला गेलाय आपला. म्हणून आपणाला सुख मिळालं नाही. बघा तिथं मन्मथ स्वामी म्हणतात, फटरे दारा पापिष्टा नाही घडली आत्मनिष्ठा. चल फुट बाजूला, तुला स्वतःची आत्मनिष्ठा प्राप्त झाली नाही, देवाची आत्मनिष्ठा काय प्राप्त होणार? स्वतःला तू कोण कळाला नाही, इतरांना काय जाणार?
माझा मीच कोणा न कळे मजासी, माझा मीच कोणा न कळे मजासी. स्वतःची ओळख झाली नाही इतरांना आपण ओळखू शकत नाही. अगोदर स्वतःची ओळख झाली पाहिजे, पण आपण स्वतःची ओळख करत नाही, अगोदर दुसऱ्याचीच ओळख करतो. मला सांगा, तो माणूस असा असा आहे म्हणण्याचा अधिकार काय हो आपल्याला? तो अवगुणी आहे ते अधिकार म्हणण्याचा आपल्याला नाही. तो फारच गुणी आहे हेही म्हणण्याचा अधिकार नाही का? निंदा आणि द्वेष कदा न करावा आणि सर्वाभूती पाहावा भगवंत. द्वेष करायचा आहे, निंदा नाही. मानवाची स्तुती करणे आणि निंदाही करणे. बघा, स्तुती करणे, स्तुती केल्यानेही पाप आहे आणि निंदा केल्यानेही पाप आहे. मग याच्यापेक्षा याच्या अलिप्त आपण झालं पाहिजे. स्वतःची ओळख करून घेण्यासाठी कधीतरी स्वतःमध्ये डोकावून पहा, मी दिवसभर कर्म करते, माझ्या दिवसातल्या कर्मामध्ये माझी कुठं चूक होत आहे? खरंच मी साराची निवड करत आहे का? खरंच हे साधन मी जे हाती घेतले ते खरंच सत्य आहे का? कधीतरी स्वतःला ओळखा. मला जन्म मिळाला ना ते कळावं, स्वतःकडे ओळखा. बघा, सुख तर कोणालाही नाही हो, किती तुम्ही कमवा, स्वतःची ओळख करून ना. बघा, एकदा कावळा कोकिळेकडे गेला, म्हणाला तू खूप सुंदर गातेस पण काळी झर आहेस म्हणला, नाव ठेवला तिला. तू तुला कंठ खूप सुंदर आहे पण काळी झर आहेस म्हणला. तिनं म्हणली, कोकिळा पुन्हा प्रति उत्तर दिले दिला, बाबा तू खूप सुंदर आहेस, तुझे पाय खूप सुंदर आहेत पण तू काळा जर आहेस, तूही काळा जर आहेस ना, सुख कोणाला आहे? मग त्या दोघांनी सांगितलं, बाबा खरंच आपल्या दोघांनाही सुख नाही, संताला सुख असेल. म्हणले. गेले दोघंही संताकडे. संताला म्हणले, स्वामी खरंच तुम्ही सुखी आहात. बघा, तुम्हाला जे मिळ म्हणलेलं मिळतं जाग्यावर, म्हणलेलं वस्त्र धारण करता येतं, म्हणलेलं जप तप करता येतं, या जीवाचं सोनं करून घेता येतं. पण बघा, संताला सुद्धा सुख नाही. संतानं उत्तर दिले, लोक हो तुम्ही आम्हाला सुख आहे म्हणताना आमचा संसार हिरावून घेतलाय देवानं. काय सुख आहे हो आम्हाला? संतांना संसार हिरावून घेतलाय. कोकिळेला कंठ दिले पण रंग पाय हिरावून घेतले, मोराला पाय दिले पण रंग हिरावून घेतला, संतांना सर्व सौंदर्य दिले पण संसार हिरावून घेतला. कोणालाही सुख नाही. म्हणून झालो संसार कबाडी, सुख नाही पल घडी, सुख नाही पल घडी, सुख नाही पल घडी.
वाजवा टाळ्या माय. कुठंतरी फोडणी खमंग बसावं, मागं पुढं बघू नये. ते गॅस कमी करून टाकायला तुम्ही, ते कशी कडक बसत. हा लय हिताचे आहो आपण. हा हित, जिथं हित करायचं आहे तिथं इंद्रियाचं हित करा, इथं सगळं मग बिनधास्त सोडून द्यायचं त्याच्या जीवावर. शिवार सगळा आट्टा पिट्टा आट्टा पिट्टा आट्टा पिट्टा इंद्रियासाठी. तुकाराम महाराजाचं एक प्रमाण आहे बघा, इथं पोटासाठी किती केले आटा आटी. किती माया आहे आपली, माया किती आहे. माया आपल्याला इकडे येऊ देत नाही, त्याच्या मोहामध्ये आपण अडकून पडलात, म्हणून परमार्थ आपला दुरावलाय. धर्म कळाला नाही, ग्रंथ कळाला नाही, वर्म कळालं नाही, मी कोण आहे ते कळालं नाही, साराचा तर शोध घेतला, नको तिथं जाऊन शोध घेतला. एवढी लावी येली माया, एवढी लावी येली माया, किती इतभर पोटासाठी, इतभर पोटासाठी, पोटासाठी. पहा एवढी आटाटी, पहा एवढी आटाटी, इतभर पोटासाठी. महाराज किती मोठं पोट आहे हो, इतभरच आहे, पण आपल्याला सुखानं खाऊ देत नाही. नाही शोधिले सारा सार, तिथं सार शोध झाला नाही. का? भाव तिथं कसा असला पाहिजे? विरक्त असला पाहिजे. शोध होतो लवकर आपल्याला. विरक्त भाव म्हणजे काया वाचा मने सर्व जगासी सुख देणे, आईसे जयाचे वर्तने तो विरक्त म्हणावणे. त्याला विरक्त म्हण, त्यालाच परोपकार प्राप्त होते, दुसरं कोणाला प्राप्त होत नाही. कायन वाचेन मनान स्वस्वरूपान त्याच्यावर जर तुम्ही समर्पण केला तर तिला इच्छिले ते मिळतं. शिवरा तुमच्याकडे भाव आहे ते अपपर भाव आहे. उपाधीकडे अपपर भाव असतो, चैतन्याकडे अपपर भाव लावू शकत नाही. बघा एक लक्षात घ्या, उपाधी बघा, शिव तर प्रत्येकातच आहे, फक्त आकार वेगळा आहे. मला सांगा, माठ एखाद्या कुंभाराकडे जर माठ घडवत असताना त्याचा आकार भिन्न असतो, पण माती मात्र एकच असते. लक्षात घ्या बरं, माती एकच असते. कापड असतं, कापडाचा रंग भिन्न भिन्न असेल, पण सूत मात्र एकच असतं. का? त्याच्यातही तेवढा जीवन चैतन्य आहे. आपपर आणि चैतन्य. आणि आपपर तुम्ही आहोत, स्त्री आणि पुरुष असेल, लहान असेल, उंच असेल, उच्च असेल, ते आपपराचा भाव आपल्याचा असतो आणि चैतन्याचा भाव मात्र समदृष्टी असतो. शिवाय का चैतन्य प्राप्त व्हायचं असेल तर लहानापासून मोठ्यात तुम्ही शिव पाहायला शिकायला सार म्हणतात. का नाही घडली आत्म स्वतःची आत्मनिष्ठा प्राप्त झाली ना तर दुसऱ्यामधला आपल्याला कळतो चैतन्य काय. का कळतो? जोपर्यंत आपल्याला जागृत अवस्था प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण इतरांना जागृत करत नाही. आता तुम्ही इथं कीर्तनाला आलात, कीर्तनाला आल्यानंतर हाताने टाळी वाजवावं, मुखाने नामस्मरण करावं, तर आपण तरुणी वाढविले माते बाळा जैसे, याला परोपकार म्हणतात. परोपकार करा. का सुंदर असा नरदेह दिलाय. शंभर रुपये जर आपल्याकडे असेल तर त्यातला दहा रुपये खर्च धर्मासाठी व्हावा. दहा रुपये त्याला परोपकार म्हणतात. परोपकार करण्यासाठी संत सांगतात तीर्थयात्रा करा. दिवसातून एकदा का होईना आपल्या हातून परोपकार होतो. कोणाला पाणी देतो आपण, कोणाला अन्न वाढतो, कोणाचे पत्र काढतो, न सांगताना काम होतं, म्हणजे आपल्याला न कळत परोपकार प्राप्त होतो. त्याच्यासाठी पायी तीर्थयात्रा घडो, परोपकारी देह घडो. ही परोपकार भावना होण्यासाठी सार आणि आसार याची निवड करावं लागतं आणि याची निवड करण्यासाठी आपल्या इंद्रियाचा त्याग करावा लागतो. शिवरा त्याग म्हणजे शिवरात्रीचा महिना आहे. कोणी जप करतं, कोणी तप करतं, कोणी उपवास करतं, कोणी अनुष्ठान करतं, त्याच्याही माध्यमातून परोपकार भावना होते. बघा, जागृत अवस्था होते. शिवरात्रीचा महिना आहे, तुम्ही भगवान शंकर भोले बाबा भोले दैवत आहे. अल्पक्रियेमध्ये प्रसन्न होणारी देवता जर कोण असेल तर आशुतोष भगवान आहे. त्याला जप लागत नाही, तप लागत नाही, फक्त भाव ठेवून या पूर्ण जे जे की जे नामस्मरण ते ते गुरुशी अर्पण निष्काम होती. तिथं बुद्धी निष्काम असली पाहिजे तरच परोपकार प्राप्त होते. कोणतेही कर्म करत असताना तुम्ही फलाची अभिलाषा बाळगून जर कर्म करत असाल तिथं परोपकार प्राप्त होत नाही. फळाची आशा न करता जर कर्म केला तुम्हाला
निष्काम होणे शिवनाम उच्चारे, निष्काम होणे शिवनाम उच्चारे, निष्काम होणे शिवनाम उच्चारे, निष्काम होणे शिवनाम उच्चारे.
निष्काम होऊनी शिवनाम उच्चारे. निष्काम, सर्व कामाच्या अलिप्त होऊन, विषयाच्या अलिप्त होऊन जर तुम्ही नामस्मरण केला तर तिथं तुम्हाला निश्चित फळ मिळणार आहे. कसं? निष्काम होऊन भाव ठेवून या, पूर्ण भाव ठेव. जिथं भाव आहे तिथं देव आहे. मन्मथ स्वामी एका अभंगामध्ये उपदेश करतात की बाबा होऊन या वेडा भवता भवता, तिथं तुमच्या मनातली आशा आकांक्षा सांगायची गरज नाही. तो वेडा होऊन आपल्या भोवती फिरतो का? तो प्रेमाचा अंकित आहे. प्रेमाचा अंकित पार्वतीचा पती न संगती प्रेम. मग तुम्हाला त्याच्यापासून वियोग व्हायचा नसेल, त्याचा संग करायचा असेल तर पटकन हातावर करा माय करा. तिकडे वट्ट्यावर बसलेले. जय जय शंकरा उमाई, जय जय शंकरा उमाई, जय जय शंकरा उमाई, जय जय शंकरा उमाई.